नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी सांगणार आहे. तुमच्यापैकी अनेक जण कुठल्या ना कुठल्या आर्थिक समस्येमध्ये अडकलेले असाल. कुणाला पैशाची कमतरता असेल, काहींच्या डोक्यावरती कर्ज असेल, कितीही उद्योग केले, व्यवसाय केले, धंदे केले तरीही कर्ज फिटत नाही, पैसा घरामध्ये टिकत नाही, कुणी ना कुणी आजारी असतं. पैशाच्या कमतरता घरामध्ये असल्यामुळे घरामध्ये शांतता लाभत नाही, घरामधलं एकमेकावरचं प्रेम संपून जातं, पती पत्नीमध्ये प्रेम राहत नाही, घरातली लोकं तुम्हाला नीट बोलत नाहीत, नीट विचारत नाहीत, कारण तुमच्याकडे पैसा नाही आणि तुमच्यावरती कर्जाचा बोजा वाढत चाललेला आहे. कुणी एखादं आजारपणामधून उठलं की दुसरं कुणीतरी आजारी पडतं, कायम घरामध्ये भांडणं वाढत चालतात, कुठलीच गोष्ट नीट व्यवस्थित होत नाही. या सगळ्या समस्या आपल्याकडे पैसे नसल्यामुळेच उद्भवतात, होतात. आज स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेला अतिशय महत्त्वाचा मंत्र मी आज या व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला सांगणार आहे की ज्या मंत्राचा जप केल्यानंतर तुमच्या डोक्यावरती असलेलं कितीही मोठं कर्ज लवकरात लवकर दूर होईल, असा हा स्वामी समर्थांचा चमत्कारिक मंत्र आहे. त्याआधी आपल्या सर्वांना नम्र निवेदन आहे की अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या जवळच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हे वाक्य आणि हा महामंत्र लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, मी जो मंत्र तुम्हाला सांगणार आहे तो स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः सांगितलेला आहे की कितीही मोठं कर्ज डोक्यावरती असेल तर या मंत्राच्या जपाने 2 मिनिट तुम्ही जर हा मंत्र आपल्या मोबाईलवरती लावून ऐकला तर नक्की तुमचं कर्ज हे दूर होईल. तो मंत्र असा आहे, ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः.